नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग सात. मागच्या भागात आपण बघितले होते, मिस्टर देसाई काय झालंय? डॉक्टरांनी मंदारला विचारले तसा तो भानावर आला. काही नाही, ते असंच, मंदार म्हणाला. तुमचा धोका टळलाय मिस्टर देसाई, पण जोखम ओली आहे, डोक्यावर फार ताण देऊ नका. डॉक्टर त्याला चेक करत बोलत होते आणि शरयू थोड्या अंतरावर उभी आपल्याच विचारात हरवली होती. आता बघूया पुढे. मी शरयू. का मंदारला एवढी आठवण येते आपल्या परिवाराची? मी प्रेम देताना कुठे कमी तर पडत नाही ना? आजही त्याने अभिलाषाची आठवण काढली. तसा अभि म्हणाला फक्त त्याला अभिलाषा म्हणायचे होते की अभिमन्यू हे कुठे ठाऊक आहे मला. त्याचा अभिमन्यू रुसून बसलाय. साहजिकच आहे म्हणा, आठवण येणारच. मुलांना या वयात वडिलांची सगळ्यात जास्त गरज असते आणि मंदारने माझ्याशी लग्न करून आपला परिवार सोडलाय. पण एवढे दिवस राग धरून ठेवायचं वय आहे का त्याचं? आम्हाला दोघांनाही वाटलं होतं काही दिवस मनात राग धरून ठेवेल आणि मग पप्पा पप्पा करत जवळ येईल. माझ्या शिवण्याच्या बाबतीतही मी हाच विचार केला होता, पण आता त्यांना सवय झाली आमच्याशिवाय जगण्याची. मिसेस देसाई, काळजी घ्या त्यांची आणि ही औषधे आहेत आणि हो, जेवण वेळेवर द्या, डॉक्टर मला सांगत होते. मंदारने मात्र मान खाली घातली. मी त्याची परोपरीने काळजी घेत असताना त्याला मात्र आपला परिवार आठवतोय म्हणून ओशाळलं असेल बहुतेक. मी मान हलवून डॉक्टरांना होकार दिला. डॉक्टर, यांना डिस्चार्ज कधी देणार? मी वैतागले होते या हॉस्पिटलमध्ये राहून, म्हणून विचारत होते. दोन दिवसांनी तुम्ही घरी जाऊ शकता. काय देसाई साहेब, चालेल ना? डॉक्टरांनी मंदारकडे बघत विचारले. उद्याच दिला तर बरं होईल. मंदारला तर माझ्यापेक्षाही जास्त घाई लागली होती घरी जायची. नाही, आमच्या काही टेस्ट बाकी आहेत, त्यामुळे उद्या डिस्चार्ज देता येणार नाही. आज तुम्हाला I C यूमधून बाहेर हलवूया, डॉक्टर हसत म्हणाले आणि पुढे निघून गेले. आणखी दोन दिवस इथे राहावे लागणार, मंदार म्हणाला. फक्त दोनच दिवस म्हणतायत ना, असं म्हणतोस जसे काही आठ दिवस राहावे लागणार आहे. माझ्यासाठी एक मोबाईल आण ना, कंटाळा आला मला इथे. त्याचा मोबाईल ॲक्सिडेंटमध्ये खराब झालेला. मी तेच सिम परत अपडेट करून घेतले होते, पण नवीन मोबाईल घेतला नव्हता. मंदार, थोडे दिवस तुला मोबाईलला सुट्टी द्यावीच लागणार आहे. डोक्याला मार आहे ना तुझ्या.
सारखं सारखं का आठवण करून देतेस गं? डोक्याला मार आहे, डोक्याला मार आहे. झालो ना आता ठीक? पुन्हा वैतागला तो माझ्यावर. अरे चिडतोस कशाला? घरी गेले की देते तुला मोबाईल. मी त्याला सावरण्याचा प्रयत्न करत म्हणाले. नको, राहू दे, मी हेमंतला सांगतो. तो तोंड वाकडं करत म्हणाला. तो वैतागत होता म्हणून मला शांत राहावे लागत होते. नाहीतर मी कधी कुणाची एवढे ऐकून घेत नाही. अनुरागवर किती चिडायचे मी, पण तो मात्र माझ्यावर कधीच चिडायचा नाही. चिडायचं तर दूरच राहिले, तो बोलायचाच कुठे जास्त. याच गोष्टीची चीड यायची मला. निदान भांडण्यासाठी तरी का होईना त्याने बोलावं असं वाटायचं मला. या मंदारसाठी एवढे बदलले मी. विचार येतो मला, का बदलले मी एवढे? कदाचित मला भीती वाटते तो मला सोडून अभिलाषाकडे परत गेला तर. तिला सोडून माझ्याकडे येऊ शकतो तर मला सोडून तिच्याकडेही जाऊ शकतो तो. त्याचा वारस आहे तिच्याकडे, माझ्याकडे काय आहे? कधी कधी वाटतं माझं आणि मंदारचं एक बाळ असावं, पण नकोच. या वयात हे डिलिव्हरी वगैरे नाही झेपणार मला. आणि परत माझ्या करिअरला ब्रेक लागायचा, त्यामध्ये तर कॉम्प्रोमाइज करू शकणारच नाही मी. मंदार आता झोपला होता आणि मी त्याच्या पायापाशी बसले होते. त्याच्याकडे बघत आपल्याच विचारात हरवले होते. किती दिव भराभर दिवस संपतात ना, असं वाटतं काल परवाचीच गोष्ट आहे. मी अनुरागच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. हो, प्रेमविवाह आमचा. दोन वर्ष एकमेकांच्या प्रेमात होतो. आमच्या कंपनीने त्यांच्या कंपनीकडून सॉफ्टवेअर विकत घेतले होते. मग काय, त्या कामासाठी त्याला आमच्या ऑफिसमध्ये यावे लागायचे. त्यात लीड मी होते म्हणून मला अनुरागसोबत जास्त काम पडायचं. त्या सॉफ्टवेअरसोबत त्याच्या प्रेमाचं सॉफ्टवेअर एखाद्या व्हायरसप्रमाणे माझ्या हृदयात कसं इन्स्टॉल झालं ते मलाच कळलं नाही. त्याच्याही फेऱ्या आमच्या ऑफिसमध्ये वाढल्या होत्या. काम नसतानाही तो चक्कर मारायचा. मला मात्र आवडायचं ते. पण आधीच अबोल असलेला तो बोलायलाही घाबरायचा. पण त्याच्या नजरेतून मला त्याचं प्रेम कळलं होतं. चांगल्या भरभक्कम पॅकेजची नोकरी होती त्याला आणि दिसायलाही देखणा. आमच्या ऑफिसमधल्या बऱ्याच मुली त्याच्या मागे पुढे करताना बघितले मी, पण तो मात्र कुणालाच भाव देत नव्हता. माझ्याशी तेवढाच अदबीने बोलायचा. माझ्या मैत्रिणींनाही कळलं होतं त्याचं माझ्यावरचं प्रेम. हिंमत करून मी स्वतःच त्याला प्रपोज केले. तो होकार देणारच होता. इनफॅक्ट मला प्रपोज करण्याच्या विचारातच होता. मी त्याचे काम जरा हलके केले.
काय दिवस होते ते. आम्ही मनसोक्त हिंडायचो. किती किती वेळ मोबाईलवर चॅटिंग करत बसायचो. आताच्यासारखे स्मार्टफोन नव्हते तेव्हा, पण जे होते ते आमच्यासाठी सोयीस्कर होते. माझ्या घरून होकार मिळेल की नाही याची भीती वाटत होती. बाबा पहिल्यांदा नाराज झाले. मी कधीही त्यांच्या शब्दाबाहेर जात नसे, त्यामुळे त्यांचा माझ्यावर फार विश्वास होता. पण मी माझ्यासाठी मुल मुलगा शोधला म्हटल्यावर हिरमुसले ते. आईने तर शिव्यांची लाखोली वाहिली होती. पण माझ्या हट्टापुढे आईबाबांनी आम्हा दोघांचे प्रेम मान्य केले. जेव्हा त्यांनी अनुरागची चौकशी केली तेव्हा तर त्यांना फारच आनंद झाला. चांगला मुलगा निवडलास बेटा. कदाचित मीही तुझ्यासाठी एवढं चांगलं स्थळ शोधू शकलो नसतो, बाबा अभिमानाने माझ्याकडे बघत म्हणाले. माझा आनंद तर गगनात मावत नव्हता. किती आनंदात होते मी. बाबा, खरंच तुम्हाला अनुराग आवडलाय? फार चांगला मुलगा आहे तो. ना कुठले व्यसन, ना कुठला अहंकार. त्यात दिसायला देखणा आणि वेल सेटल आहे. स्वतःच्या बळावर त्याने पुण्यामध्ये स्वतःचं घर घेतलंय. हां, त्या घराचं कर्ज तेवढं आहे, पण तुम्ही दोघे नोकरी करत असल्यावर ते लवकरच फिटेल. बाबा अगदी आनंदाने बोलत होते. Thank you बाबा. मला तर भीतीच वाटत होती तुम्ही होकार देणार की नाही याची. सुरुवातीला तर राग मलाही आला होता, पण अनुरागबद्दल माहिती काढली आणि सगळा राग पळून गेला. बाबा माझ्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. आता त्यांच्या घरी जाऊन आपल्याला बोलणी करावी लागेल, बाबा आईला म्हणत होते. आणि मी अनुरागसोबत आपल्या संसाराची स्वप्न बघायला लागली होती. अनुरागच्या आईवडिलांकडून परमिशन मिळायला जास्त काही वेळ लागला नाही. फार साधी माणसं होती ती. लग्नात मी आपल्या सगळ्या हौस पूर्ण करून घेतल्या. आमच्या घरातलं पहिलं लग्न म्हणून भरपूर पाहुणे मंडळी आली होती आणि अनुरागकडलेही बरेच नातेवाईक आणि मित्रमंडळी होते. त्याचे बरेचसे मित्रमंडळीही लग्नात हजर होते. त्याने ओळखही करून दिली. पण लग्नातली ओळख कुठे लक्षात राहते. अनुराग कमी बोलत असला तरी त्यांचा चांगला मोठा मित्रपरिवार होता. मी पुण्यातच लहानाची मोठी झाली म्हणून माझ्या सासरच्या मंडळींच्या मानाने मी जरा मॉडर्न होते. तरीही त्यांनी मला कधी वेगळी वागणूक दिली नाही. वर्षातून एक दोन वेळा आम्ही गावी जायचो. मला आवडायचे तिथले वातावरण. गावातली जत्रा तर मला फारच आवडायची. मी एकदाही ती मिस नव्हती करत. त्यात आमच्या सासूबाईंचा स्वभाव अगदी साधा. माझं खूप कौतुक करायच्या त्या. मीही मोठ्या पगारावर नोकरी करते याचा त्यांना खूप अभिमान होता. मला माझ्या सासूबाईंकडून कधी सासूरवास झाल्याचे आठवत नाही. खूप प्रेमाने आणि आपुलकीने सांभाळून घेतले त्यांनी मला.
शहरात मात्र फार कमी यायचे. त्यांच्या गावीच जास्त आवडायचे. शिवन्या झाल्यानंतर त्यांचा इथून पाय निघायचा नाही. आम्ही दोघं आग्रह करायचो त्यांना इथेच राहण्यासाठी, पण महिनाभर राहून ते परत आपल्या गावी निघून जायचे. लग्नानंतर आमचे दिवस फार मजेत चालले होते. आमचं दोघांचं प्रेम आणखीन बहरत चाललं होतं. लग्न झाल्यावर आम्ही दोघांनीही पंधरा दिवसांची सुट्टी घेतली होती. मलेशियात हनीमूनला गेलो. दोघेही नोकरीवर म्हटल्यावर पैशाला काही कमी नव्हतीच. अनुरागचा पगार तसा गलेलठ्ठ होताच. शिवाय त्याचे आईवडील त्याला पैशासाठी जास्त काही त्रासही द्यायचे नाहीत. आम्ही जे काही देऊ त्यातच समाधानी असायचे. खरं तर त्यांची तेवढीही अपेक्षा नसायची आमच्याकडून, पण आम्ही आपले कर्तव्य करू म्हणून थोडी मदत करायचो. लग्नानंतरचे सोनेरी दिवस संपले आणि खऱ्या संसाराला सुरुवात झाली. दोघांची नोकरी म्हटल्यावर घर सांभाळताना तारांबळ उडायची. अनुरागला मोठ्या पगाराचं पॅकेज होतं, तसंच त्याचं कामाचं पॅकेजही मोठं होतं. सतत आपला कामातच असायचा. त्यात त्याचं बोलणंही कमी. अगदी जेवढ्यास तेवढं उत्तर द्यायचा. मीच बडबड करत राहायची. तो फक्त मुकाट्याने माझी बडबड ऐकत बसायचा. त्याला काही म्हणायला गेलं तर म्हणायचा, अगं मी बोलायला लागलो तर तुझं ऐकायचं कुणी? पण एक मात्र आहे, माझी बडबड ऐकताना त्याने कधीही कंटाळा केल्याचा आठवत नाही. मी प्रेग्नंट असताना माझी खूप काळजी घ्यायचा. माझ्या औषधांच्या वेळा माझ्यापेक्षाही त्याला जास्त माहीत असायच्या. आठवणीने मला चेकअपला न्यायचा. त्यासाठी आपली महत्त्वाची कामं बाजूला ठेवायचा तो. लग्नानंतर तीन वर्षांनी आमची शिवन्या आली. खूप गोड होती. अनुरागचा तर जीव की प्राण होती ती. म्हणतात ना, मुलींना वडिलांची ओढ जास्त असते, तसंच काहीसं नातं होतं त्या दोघा बापलेकींचं. शिवन्या तीन वर्षाची होईपर्यंत सगळं कसं छान चाललं होतं. आम्ही दोघी त्याच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग होतो. पण पुढे पुढे त्याला आमच्यापेक्षा त्याचा कामाचा जास्त इंटरेस्ट यायला लागला. सारखं काम आणि काम. बरं, घरी असला तरी आमच्याशी बोलायचं नाहीच. काही म्हणायला गेलं की म्हणायचा, माझा स्वभावच असा आहे, तू काय आज ओळखतेस का मला? अरे पण मीच किती समजून घ्यायचे याला. कितीही महत्त्वाची गोष्ट असेल तरीही सांगायचं नाही. ऑफिसमध्ये काम करतोच ना, असा अबोल राहून काम करतो का तो? मान्य आहे, दिवसभर काम करून थकतो तो, पण मीही ऑफिसमध्ये दिवसभर कामच करते ना. पहाटेपासून उठून घरातली आव आवरते, संध्याकाळी येऊन पुन्हा घरातली कामं आहेतच. त्याबद्दल त्याच्याकडून प्रेमाच्या दोन शब्दांची आशा ठेवली तर बिघडले कुठे?
हळूहळू माझ्याही स्वभावात फरक पडायला लागला. मी एकटीच किती बडबड करणार एवढ्यात मीही अबोल झाले होते. समोरचा माणूस आपल्या स्वभावात बदल करायला तयार नसेल तर आपल्याला स्वतःमध्ये बदल करावा लागतो. तसंच काहीसं झालं माझ्या बाबतीत. पण त्याला मात्र माझ्यातला हा बदल कधी लक्षातच आला नाही. त्याने कधी एकदाही प्रेमाने चौकशी केली नाही. तू एवढ्यात माझ्याशी जास्त बोलत का नाहीस असं एकदाही विचारलं नाही त्याने. मी आता माझं विश्व, माझं नोकरी आणि माझी शिवन्या यावरच केंद्रित केलं. सकाळी उठून तिचं आवरून देणं, नंतर दोघांचे टिफिन, दिवसभर ऑफिसमधली कामं आणि संध्याकाळी घरी येऊन शिवण्याचा अभ्यास, यातच पूर्णपणे थकून जायचे मी. अनुराग एवढ्यात घरीही फार उशिरा यायचा. कधी कधी लवकर आलाच तर लॅपटॉप घेऊन काम करत बसलेला बसायचा. शिवन्या मात्र पप्पा पप्पा करत त्याच्या मागे पुढे असायची. ती पप्पांसोबत थोडा वेळ खेळली की झोपी जायची. दोघे दिवसभरातील कामाने थकलेले, त्यामुळे एकांतातले क्षणही वाट्याला येत नव्हते. तोही पुढाकार घेत नव्हता. मग मीही गप्पच बसायचे. कसाबसा संसार रेटत होतो. मॅडम, तुमचा फोन वाजतोय, सायलेंटवर ठेवा त्याला. नर्सच्या आवाजाने मी विचाराच्या तंद्रीतून बाहेर आले. मंदारलाही जाग आली होती. मी फोन हातात घेतला. आईचा फोन होता. तिचं नाव स्क्रीनवर बघून एवढा आनंद झाला म्हणून सांगू, आणि त्यापेक्षा आनंद झाला तो माझ्या शिवाचा आवाज ऐकून. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.